नमस्कार फ्रेंड, आपल्या Swad ras मराठी चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अशी मिठाई जी खायला पण तेवढीच टेस्टी आणि बनवायला पण खूप सोपी अशी ब्रेड malai toast मिठाई आहे. खूप कमी मेहनत, खूप कमी सामान याच्यात तयार होणारी ही झटपट अशी 10 मिनिटात तोंडात विरघळणारी स्वादिष्ट मिठाई आज आपण पाहणार आहोत. ब्रेड malai toast मिठाई किंवा याला ब्रेड मालपोहा देखील म्हणतात, ते बनवण्यासाठी मी इथे ब्रेडच्या 5-6 स्लाइस घेतले आहेत. तुम्ही इथे ब्राऊन ब्रेड वापरला तरी देखील चालू शकतो. इथे मी ब्रेडच्या साईडच्या सगळ्या कडा व्यवस्थित कापून घेतलेल्या आहेत बघा, आणि ब्रेडचे समान 4 भाग केलेले आहेत, जेणेकरून आपली जी ब्रेड malai toast मिठाई आहे त्याची स्टफिंग करायला इझी जाईल. आता हे मी बाकीचे भाग बाजूला ठेवले आहेत आणि त्याच्यावर जो वरचा भाग आपल्याला ठेवायचा आहे त्यामध्ये मी थोडीशी डिझाईन करून घेते. एका नोझलच्या साहाय्याने मी असा होल करून घेतलेला आहे. तुमच्याकडे डिझाईन बनवायला असं काही नसेल तर एखाद्या छोट्या औषधाच्या बाटलीचं झाकण वापरलं तरी देखील छान अशी डिझाईन तयार होते. आणि जर तुम्हाला नसेल डिझाईन पाडायची किंवा त्याच्यात एक्स्ट्रा स्टफिंग नसेल भरायची तर तुम्ही तसाच प्लेन ब्रेड ठेवला तरी देखील चालू शकतो, तरी देखील आपली मिठाई एकदम स्वादिष्ट आणि चविष्ट होते. तुम्ही इथे बघू शकता मी ब्रेडचे असे समान 4 भाग करून अशा जोड्या बनवून घेतलेल्या आहेत. वरच्या ब्रेडला मी डिझाईन केली आहे आणि खालचा ब्रेड प्लेन ठेवलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. आपण जे ब्रेडच्या स्लाइस करून घेतल्या होत्या ना छोटा, आता ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये तूप गरम करायला ठेवलं आहे. तुम्हाला तूप नसेल वापरायचं तर तेल वापरलं तरी देखील चालू शकतो, पण तुपामुळे आणखीन स्वादिष्टपणा आपल्या मिठाईचा वाढतो. आता बघा, या सगळ्या स्लाइस आपल्याला बारीक गॅसवर तळून घ्यायच्या आहेत छान खरपूस होईपर्यंत. आता तुम्ही बघू शकता इथे खालच्या बाजूने ब्रेड व्यवस्थित असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. या स्टेजला आपण त्याला पलटी करणार आहोत आणि गॅस एकदम बारीकच ठेवायची आहे, नाहीतर ब्रेड पटकन जळून जाईल आणि काळा होईल. त्यासाठी गॅस बारीकच ठेवा. तुम्ही इथे बघू शकता छान असे आपले ब्रेड टोस्ट तयार झालेले आहेत, खूप कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेले आहेत. आता हे आपण झाऱ्याच्या साहाय्याने तूप गाळून व्यवस्थित अशा एका जाळीवर काढून घेणार आहोत, जेणेकरून जो एक्स्ट्रा तूप असेल तो खाली निथळून जाईल. तुम्ही बघू शकता किती छान असे क्रिस्पी झालेले आहेत बघा. खूप छान मिठाई होते ही, नक्की करून बघा. झटपट होणारी 10 मिनिटात अशी रेसिपी आहे. कधी ब्रेड एक्स्ट्रा राहिला तर अशी मिठाई नक्की करून बघा. आता ज्या पुढच्या स्लाइस आहेत त्याही आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेणार आहोत. चला, आपली ब्रेडची दुसरी बॅच देखील तळून झालेली आहे, व्यवस्थित क्रिस्पी झालेले आहेत ब्रेड आणि तेही आपण एका जाळीवर आता काढून घेणार आहोत आणि त्याचा जो तूप असेल एक्स्ट्रा ते निथळून जाईल. आता आपले ब्रेडचे सगळे स्लाइस मी व्यवस्थित असे क्रिस्पी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असे तळून घेतलेले आहेत बघा. खूप छान मिठाई होते ही. आपण याला ब्रेड malai toast म्हणतो, काही ठिकाणी याला ब्रेड मालपोहा म्हणतात.
आता आपण पुढची तयारी करून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला साखरेचा पाक बनवायचा आहे, पण हा साखरेचा पाक एकदम चिकट बनवायचा नाही, फक्त आपल्याला शुगर सिरप तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे एक 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, कुणाची साखर मोठी असते कुणाची बारीक असते, तर तुमच्या गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार करा. आता 1 वाटी साखरसाठी मी इथे 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. आपली म्हणजे साखर जी आहे ती आपली बुडेल इतपतच पाणी आपल्याला घ्यायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आणि हे फक्त आपल्याला विरघळून घ्यायची आहे. साखर पाण्यामध्ये व्यवस्थित अशी विरघळून झाली आहे बघा, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला बोटावर घेऊन देखील दाखवते, अगदी पाक केला नाही आहे, फक्त चिपचिपा झाला पाहिजे, म्हणजे फक्त आपल्याला पातळ असं शुगर सिरप बनवायचा आहे, त्याचा पाक करायचा नाहीये. तुम्ही बघू शकता इथे. आता आपण पुढची स्टेप बघून घेणार आहोत. आता जे साखरेचं पाणी आपण केलं होतं ते बऱ्यापैकी कोमट झालेलं आहे आणि आता जे आपण टोस्ट करून ठेवले होते ब्रेडचे ते या साखरेच्या पाण्यामध्ये आपण बुडवून घेणार आहोत. आणि हे टोस्ट जास्त उशीर आपल्याला ह्या पाण्यामध्ये भिजवायचे नाही. जर तुम्ही जास्त उशीर भिजवले तर ब्रेड तुमचं नरम पडेल. अगदी 1 सेकंद आपल्याला ते अल्टीपल्टी करून घ्यायचे आहेत शुगर सिरप लागेपर्यंत आणि लगेच आपल्याला ते एका जाळीवर काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून जो एक्स्ट्रा पाणी त्याच्यामध्ये असेल तो निथळून जाईल. तुम्ही बघू शकता इथे सगळे मी अशी व्यवस्थित पलटी करून घेते बघा, पूर्ण भिजवून घेते आणि लगेचच एका जाळीवर काढून घेते. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली ग्रुपवर आणि फ्रेंड सर्कलमध्ये देखील शेअर करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे ना ते प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करील त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तुम्ही इथे बघू शकता आता छान अशा ब्रेड स्लाइस त्याच्यामध्ये व्यवस्थित डीप झाल्या आहेत आणि मी आता शुगर सिरप म्हणजे जे साखरेचं पाणी आहे ते गाळून एखाद्या जाळीवर मी व्यवस्थित काढून घेते. आता पुढची बॅच देखील आपण अशीच करून घेणार आहोत. आपल्या ब्रेड मलाई टोस्टची स्टफिंग आपण बघून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक मोठा एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 वाटी मिल्क पावडर घेते, दूध पावडर घेतली आहे मी 1 वाटी. तुमच्याकडे दूध पावडर नसेल तर तुम्ही दूध आटवून घेतलं तरी देखील चालू शकतं. त्यानंतर आपण ह्यामध्ये एक 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट टाकणार आहे. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही स्किप करा आणि जर तुमच्याकडे हे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर थोडासा खोबरा आपला किसून टाकला तरी देखील चालू शकतं. त्यानंतर आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत ते म्हणजे पिठी साखर. नाही टाकली तरी चालेल, माझे टोस्ट जरा जास्त आहेत त्यामुळे मी पिठी साखर वापरते, कारण मुळातच मिल्क पावडर ही गोड आहे आणि आपण शुगर सिरपमध्ये देखील त्यांना बुडवून घेतले होते टोस्टला, त्यामुळे तुम्ही स्किप केली तरी देखील चालू शकतं. मी इथे थोडीशी वेलची पूड टाकून घेते. त्यानंतर मी इथे 1 चमचा व्हॅनिला एसेन्स टाकून घेणार आहे. नाही टाकलं तरी चालेल, कारण वेलची पूड मुळात टाकलेलीच आहे, पण थोडंसं स्वादासाठी मी व्हॅनिला एसेन्स देखील टाकून घेतला आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण 1 चमचा साजूक तूप टाकून घेणार आहोत, त्यामुळे आपल्या ब्रेड मलाई टोस्टला खूप छान स्वादिष्टपणा येतो.
आता हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं दूध टाकून रबडीसारखं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही करायचं, जाडच करायचं आहे आपल्याला. म्हणजे आपलं हे आपल्याला ब्रेडवर मलाई ती लावताना स्टफिंग चांगली बसेल, जास्त पातळ करून घेऊ नका. थोडं थोडं दूध टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे अगदी रबडीसारखं. तुम्ही बघू शकता एवढा थिकनेस आपल्याला पाहिजे आहे, जास्त पातळ नाही करायचं. आता ह्या स्टेजला आपण ह्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकून घेणार आहोत आणि हे ड्रायफ्रुट्स देखील आपण छान मिक्स करून घ्यायचं आहेत आपल्या रबडीमध्ये. खूप छान मिठाई होते, झटपट होणारी, 10 मिनिटात होणारी मिठाई आहे. कधी ब्रेडचे स्लाइस जर उरले तर मुलांना नक्की करून खायला घाला, खूप आवडेल. खूप सुंदर, खूप स्वादिष्ट मिठाई होते. आपली स्टफिंग देखील तयार आहे. आता आपण जे आपण शुगर सिरपमध्ये ब्रेडचे छोटे स्लाइस डिप करून घेतले होते ते घ्यायचे आणि त्या ब्रेडच्या स्लाइसवर जेवढी आपली स्टफिंग बसेल तेवढी आपण त्यामध्ये म्हणजे जी रबडी आहे ती आपण फिल करून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी चारी बाजूने फिल करून घ्यायची, बघा बाहेर जास्त काढायची नाही. त्यानंतर आपण जो होल केलेला ब्रेड होता, जी डिझाईन केलेला ब्रेड होता तो त्यावर ठेवून घ्यायचा आहे. बघा किती छान दिसतंय, किती सुंदर दिसतंय. खायला तर इतकं क्रिस्पी आणि टेस्टी लागतं ना, खूप छान लागते ही मिठाई. आता मी ह्या एका कोनमध्ये ना स्ट्रॉबेरी सिरप भरून घेतला होता, तो स्ट्रॉबेरी सिरप मी त्या होलमध्ये स्टफ करून घेते आहे. बघा तुमच्याकडे असा कोन नसेल तर एखादी दुधाची पिशवी असते ती स्वच्छ धुवून तुम्ही त्यामध्ये देखील सिरप भरला किंवा जॅम असेल जॅम भरला तरी देखील आपल्याला व्यवस्थित असा कोन बनवून स्टफिंग करता येईल. बघा किती सुंदर झाला आहे ब्रेड malai toast, हा पहिला झाला आहे. तसाच मी तुम्हाला दुसरा देखील करून दाखवते. पुन्हा मी ही जी ब्रेडची स्लाइस आहे जी आपण शुगर सिरपमध्ये डीप करून घेतली होती ती घेऊया. त्यावर देखील आपण ही बनवलेली रबडी आहे व्यवस्थित मस्त अशी पसरवून घ्यायची अगदी छान. त्यानंतर पुन्हा आपण जो डिझाईन केलेला वरचा पार्ट होता, जो होल केला होता आपण, ते घ्यायचा आहे आणि तो ब्रेड यावर वर ठेवून घ्यायचा व्यवस्थित. आणि पुन्हा एकदा आपण जो स्ट्रॉबेरी सिरप घेतला होता एका कोनमध्ये भरून, तो स्ट्रॉबेरी सिरप मी ह्यामध्ये टाकून घेणार आहे. तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही जॅम वापरला तरी देखील चालू शकतं, ते तरी देखील खूप छान टेस्ट लागते याची. तुम्ही बघू शकता 2 ब्रेड malai toast मी तयार करून घेतले आहेत. आपली ब्रेड malai toast मिठाई रेडी आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी आणि खाताच तोंडात विरघळणारी आपली ब्रेड malai toast मिठाई रेडी आहे. तुम्हाला मी उचलून देखील दाखवते, चारही बाजूनी गोल फिरवते. बघा किती सुंदर दिसायला पण किती छान आणि खायला एकदम टेस्टी मिठाई आहे. अशाच नवनवीन रेसिप्या पाहण्यासाठी आपल्या Swad ras मराठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि स्वस्त खा आणि मस्त राहा. चला मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.